लाईननुसार सगळे व्हेरिफिकेशन होणार आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे लाईननुसारच आपण आपण सोडणार आहोत. तुम्ही फक्त पाच मिनिटं लाईनला तरी बाकी गडबड कोणी करायची नाही. साईडला व्हायचं सगळ्यांनी. तुम्ही स्वच्छ काढून आरती काढून.
नंतर आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती थोडंसं हसू जाणवतंय. आणि महिलांचं खऱ्या अर्थाने जर कोणत्या गोष्टीमध्ये जर सहवास असेल तर आपल्या भांड्यांमध्ये, कपड्यांमध्ये, घरगुती प्रत्येक सामानामध्ये आपला सगळ्यात मोठा सहवास आहे. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला वर्ग आमच्या उभ्या आहेत, माई माऊली आमच्या. मला वाटतं की सगळ्यात मोठी जर कोण त्याग करणारी स्त्री असेल तर ती आई. आणि घरातलं शेवटचा व्यक्ती जोपर्यंत जेवण करत नाही तोपर्यंत ती तिच्या तिचं पोट भरत नाही, मग शेवटी ती जेवण करणार. आणि सगळ्यात शेवटी सगळं भांडी वगैरे सगळं घासून त्याच्यानंतर सुद्धा तिला आराम नाही. त्यानंतर सुद्धा काय ना काय त्या स्त्रीच्या मागे आहे, प्रत्येक गोष्टीच्या मागे मुलाचं टेन्शन, नवऱ्याचं टेन्शन, सासू सासऱ्याचं टेन्शन, या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःचं जगणंच राहून जातं. कुठेतरी आपण सुद्धा एक दिवस जगायला हवं या माध्यमातून आम्ही सातत्याने महिलांसाठी मग मंगळगौरा असू द्या किंवा होम मिनिस्टर असू द्या, असे कार्यक्रम राबवत असतो. मला वाटतं की प्रत्येक महिलाने आपल्या बाबतीत, आपल्या आरोग्याच्या बाबतीत नेहमी सक्रिय राहायला पाहिजे. कारण की बघा, आपण नेहमी सगळ्या गोष्टीमध्ये वंचित असतो, आपल्याला काही गोष्टीची कल्पना नसते. ज्या ज्या महिलांना योजना अंतर्गत लाभ मिळतो त्यांना फक्त माहिती असतं, पण तुम्हाला हे माहिती नाही की या कामगार योजनेच्या माध्यमातून सुद्धा आता आपल्याकडे एक दादा आहेत, हरण्याचं ऑपरेशन झालं होतं, कामगार योजनेच्या माध्यमातून मोफत झालं. सांगायचं एवढंच,
कल्याण रोजगार हॉस्पिटल आहे.
हा आपल्या कल्याणमध्येच हॉस्पिटल आहे. त्यामुळे आपण जेव्हा आपली सुरुवात होते, आपण जेव्हा या महिला आमच्या जेवढ्या आहेत, जेव्हा आपल्याला लाभ मिळायची वेळ येते त्यावेळेस मी बघितलं, नंबर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण खूप दिवस संयमाने पाळता, पण जेव्हा नंबर आपला येतो प्रत्येक महिलेला वाटतं की मला पहिल्यांदा लाईनीमध्ये घेतलं पाहिजे, मला पहिल्यांदा सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजे. मी त्या दिवशी बघितली तळमळ, मला वाटलं की मी, मी यांना सांगितलं आमच्या कार्यकर्त्यांना की बाबा त्यांचा संयम तुटला तरी तुमचा संयम तोडू नका. त्या बिचारा घरातलं सगळं काम आवरून इथे येतात आणि इथे पण त्यांना, त्यांना समाधान मिळलं नाही तर थोडीफार चिडचिड होईल, तुम्ही समजून घ्या. मी नेहमी आमच्या कार्यकर्त्यांना सांगत असतो. मी आपल्याला या सा-, ठिकाणी सांगतो की कामगार योजना आहे, संसार योजना आहे, असे छत्तीस अडतीस योजना आहेत, त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे. अनेक महिला, मला वाटतं की असं पण काही ठिकाणी झाले आपल्या महिलांमध्ये, जिनी पहिला फॉर्म भरलाय तिचा अजून नंबर लागलेला नाही, जिनी शे-, शेवटला फॉर्म भरलाय तिचा नंबर लागलेला आहे. ताई तुम्हाला एवढंच सांगेल की ह्याच्या जे ज्या अडचणी आहेत या गुगल मॅपवरनं आणि आपण जे, अं, जेवढ्या पण ऍक्टिव्हिटी ज्या होतात त्या सगळ्या इंटरनेटच्या माध्यमातून तुमच्या होत आहेत. प्रत्येक महिलेच्या सगळ्या गोष्टी तपासल्या जात आहेत, त्यामुळे मागे पुढे होतं. तुमच्या ज्या कोण मैत्रिणी असतील, नातेवाईक असेल, त्यांना सांगा आपल्याला नक्कीच सगळं आपलं ज्या-, ज्याचा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना एकीला सुद्धा हा तुमचा भाऊ वंचित ठेवणार नाही, त्यांना प्रत्येकीला त्यांचा संसार मिळेल. आजपर्यंत आपण अठ्ठावीस हजार अठ्ठावीस हजार कल्याण पूर्वेमध्ये आपण संसार वाटले, माझ्या कार्यालयातून तीन हजार वाटलेले आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण हे सगळ्या घडामोडीमध्ये भांडी ज्या आपल्याला मिळत आहेत त्याचा वापर करा. कुकर वगैरे ते जुन्या भांडी जुने भांडी जोपर्यंत झिजत नाही तोपर्यंत ह्या भांड्याची वाट बघू नका. कारण की आपण बऱ्याच महिला अशा आहेत की त्या ह्या, ह्या जपून ठेवायच्या प्लॅनिंगमध्ये असतील ते ठेवू नका. कारण की आपण खोलीमध्ये जेव्हा नसतो घरामध्ये तीन दिवसानंतर तेव्हा धूळ पडते का नाही, म्हणजे तसंच ह्या वस्तू सुद्धा धूळ पडत ठेवू नका. मला वाटतं की आमच्या घरी सुद्धा ना माझ्या आईने पितळेची भांडी पंधरा वीस वर्ष असेच माळ्यावरती ठेवली होती. फक्त आम्ही बघायचो आमची भांडी, आणि वर्षातून एकदा ती घासायला काढायची. पण तिला खूप मोठं समाधान होतं की ही माझी भांडी आहेत, माझ्या माहेरनी दिलेली आहेत, त्यामुळे तिला खूप समाधान असायचं. आम्हाला वा-, आम्ही विचार करायचो हे काय आहे. त्यामुळे तुमचं समाधान कशात आहे ह्याची जाणीव आम्हाला पुरेपूर आहे. आता ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना संसार मिळणार आहे त्यांना एवढंच सांगेल की आपल्याला इथे थांबायचं नाहीये. आपल्याला अनेक गोष्टी ज्या ज्या आमच्या माध्यमातून आपल्याला ज्या ज्या योजना मिळणार आहेत त्या आपल्याला फोनद्वारे कळवल्या जातील. त्यामुळे निश्चित राहा, ज्या ज्या वेळेस फोन करू त्या त्यावेळेस जसे आज आलात तसे प्रत्येक वेळी येत राहा. मला आपल्या सगळ्या कल्याण पूर्वेच्या महिलांवरच्या चेहऱ्यावरती नेहमी समाधान पाहायचं आहे. आम्ही नेहमी मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या सेवेसाठी तत्पर असू असं या ठिकाणी आपल्याला शाश्वती देतो. आणि आपल्याला ह्याच्यामधून सुद्धा कोणत्या प्रकारचं समाधान झालं नाही, माझं कार्यालय चोवीस तास खुलं आहे. त्या ठिकाणी आपण येऊन प्रत्येक गोष्टीसाठी, कोणाला ब्लड पाहिजे असेल, कोणाला मोठं ऑपरेशन असेल, कोणाला शाळेच्या फीचा प्रॉब्लेम असेल, कोणाला कॉलेजच्या फीचा प्रॉब्लेम असेल, कोणतीही अडचण असली तरी आमचं चोवीस तास कार्यालय या ठिकाणी सुरू आहे. आमचे कार्यकर्ते आपल्या संपर्कात आहेत. आम-, तुमच्याकडे नंबर आहे ना आमचा, त्या ठिकाणी फोन कधीही करू शकता, एवढंच या ठिकाणी म्हणतो. थोडं संयमाने घ्या, थोडं थोडाफार देताना वेळ जाईल, कोणी नाराज होऊ नका, एवढंच या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
पर्यंत जवळजवळ अडीच ते तीन हजार माणसांना महेशदादांच्या कार्यालयातून भांडी देण्यात आलेली आहेत. आतापर्यंत पूर्ण कल्याणमध्ये साडेपाच सहा हजार लोकांना दिली असेल, परंतु एकट्या महेशदादाच्या कार्यालयातून जवळजवळ तीन हजार नागरिकांना भांडी वाटप झालेली आहे, पेट्या वाटप झालेली आहे. त्यामुळे एकदा पुन्हा एकदा महेशदादा करता जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. ही योजना पुढेही सातत्यपूर्ण चालू राहील. अनेक लोकांचा समज आहे का आम्ही फॉर्म भरलेले आहेत परंतु आम्हाला अजून भांडी भेटली नाही. हा शासनाचा कार्यक्रम आहे. शासना शासन दरबारी प्रत्येक जागेवर आपल्याला आपले डॉक्युमेंट पुरवावे लागतात. ज्यांचे ज्यांचे डॉक्युमेंट पूर्ण होतात त्या त्या लोकांना आपण अशी इथे भांडी वाटतोय. अजूनही हा कार्यक्रम सातत्यपूर्ण चालू ठेवण्यात येणार आहे. ज्यांचे कोणाचे अजून फॉर्म भरलेले आहेत त्यांचे अजून ज्यांना भेटले नाहीत असं वाटतंय, परंतु प्रत्येक वेळेस आपण तीनशे चारशे पाचशे लोकांचा असा टप्पा करून करून मी भांडी वाटतोय. त्यामुळे ज्यांचे कोणाचे भांडी कोणाची राहिली द्यायची राहिलेली असतील त्यांनी कोणीही गैरसमज करू नका. तुम्हाला पुढे भविष्यात ही भांडी सरकारच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या दिल्या जातील. काम करणारा एकच नेता आपला महेश दादा आहे. महेश दादा करता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कल्याण पूर्वेमध्ये महेशदादांच्या माध्यमातून हे, हे ही सु- संधी, सुवर्ण संधी ही कधीच आपल्या पु- इथे गरीब गोरगरिबांपर्यंत पोहोचली नव्हती. ही आपल्या दादांमुळे आपल्याला हे भाग्यामध्ये आपले भाग्य आहे की या दादांमुळे आपल्याला ही गोष्ट मिळाली इथे कल्याणमध्ये. आणि कोणतंही गरजेचं काम असेल, कोणतीही अडचण असेल, ही दादांच्या माध्यमातून आपल्याला सतत मिळत असते. हे आपले सज्ज उभे राहत असतात आपल्या मागे. आणि
शिंदे महेश दादांचा आम्ही आभार आहोत आणि एकनाथ शिंदे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या मिसेसचं हर्नियाचं ऑपरेशन होतं आणि माझ्या दा दादांनी ऑपरेशनचं काम व्यवस्थित करून दिलं. त्याच्यामुळं खूप खूप यांचा आभारी आहे.
संसार योजना असेल, अनेक योजना मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण कल्याणपूर्वेमध्ये राबवल्या. आज गेल्या दोन तीन वर्षामध्ये बत्तीस हजार लोकांपर्यंत आपण या योजना पोहोचवल्या आहेत माझ्या कार्यालयामधून. आज त्या योजनाच्या माध्यमातून जे कार्ड मिळतं नागरिकांना, गोरगरीब लोकांना, त्या कार्डच्या माध्यमातून हरण्यासारखे मोठे मोठे ऑपरेशनसुद्धा मोफत केले जातात. ह्याच्या कल्पना अनेक नागरिकांना नाही आहे. आम्ही वारंवार लोकांना आवाहन करतोय की आपण जनजागृती ठेवा. या ज्या योजना आहेत या योजना अंतर्गत ज्या पण लाभ मिळतोय त्याच्या बाबतीत आपण प्रत्येकाने प्रचार प्रसार केला पाहिजे. आज ज्या ज्यांना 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 आज तीनशे महिलांना आपण भांडी वाटपचं करतोय त्या महिलांना सुद्धा विनंती आहे की आपण इतर महिलांना सुद्धा कळवा, जेणेकरून त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळेल.